आणि ती टाकळ्याची भाजी असते बघ, टाकळ्याची.
स्लिप होईल हा खाली. ठेवतो फोन, स्लिप होईल, पडशील.
हळूहळू या.
टाकळ्याची भाजी पण आहे. सागोली, जाऊ नको पुढं, थांब बाबू. ए, माती पण बघ कशी लाल लाल आहे ना. टायगर किती माझा धापा टाकतोय. मस्त फिरवलं.
तिथून काढून यायला पाहिजे थोडी
हा, भाजी, माती
माती माती.
माती.
झाडांना. तिकडे नाही, इकडं रस्ता चुकला. चला चला, इकडे चला.
झरणाच्या इकडे झरणा असेल ना रे?
याला पकड ना.
मी कसं पकडू?
थांब सोडतो.
यशकडे दे, नाही तर सोड. पुढं नाही ना असं उतर चढ.
मला घेऊन जाईल तो.
ए ए, टायगर, टायगर, नो टायगर, दे इकडं.
ए
हा, बरा बरा बरा, घाल घाल पटकन.
हळूच मारतोय कुचक.
ऐकत नाही जरा सुद्धा. चल.
त्याला बेल्ट शॉट द्यायचा.
काय रे?
अरे, तो गळ्यात घाल म्हणतोय पट्टा.
WWE.
ना नाही रे बाबा, बघू इथून जरासं बघू आणि येऊ.
अरे, एकदा तिथे दरी आहे हा, आणि यांना अंदाज कळत नाही.
झरणा बिरणा आहे.
अरे झरणा चांगला दिसायला तिथला म्हणून बोललो.
चला चला चला.
अरे झरणा, तो झरणा होईल ना तिथे.
अरे
आता
चिखल किती आहे.
नाही रे, तिथं कोण नसतं आता यावेळी.
अरे लय चिखल आहे बाबा.
आहे ना.
कुठे चिखल आहे? आपण कुठे गेलोय पहिल्या वेळेस?
तिथून उतरायला जमल काय लोकांना? पडतील ना.
जागा सरळ आहे, जागा पूर्ण.
हा, चला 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 चला.
तुला काय एवढं पाणी पाहिजे, जा ना.
अरे, फ्रेंड आहे टायगर ती, तुझी फ्रेंड आहे ती. बघ, ती तुला भेटायला येते ती, बघ बिचारी. आता कुठं जायचं समीर?
हे बघ, इथून जरासं बघू आणि जाऊ इकडे. पुढं काय नाही.
चल ना मग.
ब्लर मध्ये काढू, पोर्ट्रेट मध्ये.
कुठे?
गँग
हा,
पोरं पण आली.
सगळ्यांना घे बे, सगळ्यांना घे व्हिडिओ मध्ये.
सगळे आले, सगळे आलेत.
हा,
टायगर साठीच आलोय.
तो बघ, तो बघ, त्या पोराला घे पहिला. तो येतो बघ तिकडून.
टायगर मोठे. अरे तिकडे किती जण आहेत?
हे तिकडे जायचं होतं.
हे नको जाऊ.
हे इथून खाली दरी आहे ना, दरी आहे ना.
टायगर, हे टायगरची दोस्ती करू आपण.
नको नको नको.
70 समुद्र आहे तिथं.
हे नको नको,
टायगरची दोस्ती करू आपण.
करा करा, दोस्ती करा.
दोस्ती मरू दे, त्याला सोडू नकोस फक्त. चल.
टायगरची दोस्ती,
दोस्ती येऊ दाखव ना काकी ब्लॉग टायगरची दोस्ती.
टायगरची दोस्ती. टायगर भाव पण देत नाही तिला.
अरे, मैत्रीण ती बघ, ती बिचारी तुला तिथं. हे किती मच्छर चावतायत रे त्यांना.
ही ती काय झालं तुला?
हे सोडू नको हा, तो डायरेक्ट पळत जातो तिथं.
70 फूट आहे तिथं, 70.
हा, मग आता आम्हाला बघू दे 70 फूट काय आहे ते. आया, ये ना मग, कशाला ओरडतोय?
अगं त्याला सोड ना, काय नाही करणार.
नको, तर डायरेक्ट खाली उतर आहे.
नाही उतरणार.
अरे, मला माहिती आहे, तो डायरेक्ट पळत सुटतो.
70 फीट
ए यश, पकड रे जाम.
मला घेऊन जाईल तो.
हा, 70 फूट इथं आहे. काय आहे 70 फीट काय आहे? थांब रे, हळूहळू टायगर.
ते आता 70 फूट नाही राहिलं तिथं, आता बिल्डिंग बांधल्यात.
हा, पहिले इथं ना खूप खोल दरी होती आणि
झाला असेल किती फीट माहितीये का?
नाही अगं खोल नाही डायरेक्ट.
खोल दरी होती इथं, म्हणजे म्हणजे खड्डा होता आणि त्याच्यामध्ये ना पाण्याचं पाणी साठायचं पावसाचं आहे ना, आणि त्याच्यामध्ये पाण्याचं 70 फूट म्हणजे जी फीट होती तेवढी 70 फूट, म्हणून त्याला 70 फीट बोलतात. पण आता तिथं सगळी बिल्डिंग वगैरे झाले म्हणून 70 फूट गेलेली आहे सगळी, उजून गेले. ए, टायगर टायगर, ए, आपण मगाशी तिथं होतो, आता इथं आलो. हे बापरे, हे 70 फूट.
हा.
इथं पाणी जमायचं पहिले.
इथं हा, हे सर्व असं होतं इथं, आता ते बांधलंय. आता इथं ना उड्या मारायचे लोक.
कुठं? काय बोलतो, इथून एवढं पोहायचे कसे काय?
हा हा. कसे काय म्हणजे?
बापरे,
हाताने पायाने.
बघा हे पूर्ण डीप आहे खाली. मोबाईल गेला तर भेटायचा नाही, जाम पकडू दे. पूर्ण डीप आहे खाली, एकदम खड्डा आहे. हो रे खरंच. आणि मग आता आणि मग हे पाणी मग आता का नाही जमत ते पाणी?
मग तिकडे ती hiranandani. ते कारण की ते असं नव्हतं पहिले, एकदम खोल होता ना.
त्यांना ड्रेन, पाणी ड्रेन होऊन जातं याचं.
ए इकडे या, चल.
बापरे, बघू, एकदम खड्डा आहे हा इथून, नाही ना? टायगरची भीती वाटते मला.
तिकडे hiranandani
चार चार माळ्याची तरी असेल आहे ना, इतकी हाईट आहे बिल्डिंगची.
हा नाही लय
चार माळा आहे ना. हा, इतकं उंच आहे हे पूर्ण. नको बाबा बघायला.
तिकडे hiranandani बघ ती.
हा, ती hiranandani ती बघा.
हे बिल्डिंग आहेत 1 2 3 4 5 6 सेम आहेत.
अच्छा, मच्छर इतकी आहेत ना इथं, बापरे. या मच्छरांना खायला मिळत नाही.
हे सेम वाटतात ना.
आम्हीच भेटलोय वाटतं आज.
लय रक्त
ते सगळं, ती सगळी hiranandani, Powai तलाव आणि इकडे
इकडे एअरपोर्ट बघ.
पवई तलाव. हा कुठे आहे? हा रे, एअरपोर्ट पण दिसतोय ते बघा. हो रे, आपल्या इथून जवळ दिसतो, इथून जरा लांब आहे ते बघा एअरपोर्ट, पण स्पष्ट दिसतोय ना इथून.
आपल्या इथून जवळ दिसतं.
आपल्या इथून तेवढं पण दिसत नाही. मच्छर मस्त चावता, इथले पाय दुखी झाले.
मला तर लय चावतंय तो.
हा ना,
मी तर हाफ पॅन्ट घालून आलोय.
काय करत आवाज असतील.
हा मग हे ते पाय
मग काय, त्या कुत्रीच्या तोंडावर बघितलं, हवा मस्त सुटले इथून.
बसा, त्याला पण बसू दे जरा.
टायगर बस खाली, बस खाली बस.
टायगर बघा. पाय पाणी दे, पाणी दे बाबल्याला, पाणी दे, पाणी दे. अंजू पाणी दे ग.
पाणी दे, पाणी दे.
हा, पाणी दे, पाणी दे. हा हा, चला चला, पाणी परत पाणी हा बाबुरीला. हा, थांब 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 अंजू.
भाई, हे जर मच्छर जर 1-1.5 तास चावले ना अजून तर डायरेक्ट डेंगू बिंगू होणार.
कसं काय बोलते, इथं झाडं खातात बिचारी.
झाडं खात नाही, तेच डेंजर असतात.
बस खाली टायगर, खाली बस.
जंगलातले मच्छर डेंजर असतात.
मग काय.
दम लागला.
एकटाच झाला बोलतो टायगर, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
तू तिकडे जाऊ नको माग, खूप दरी आहे तिथं खाली.
हे तिकडे धुमाकूळ चालू आहे.
अरे
डोंगरामध्ये.
टायगर,
ते काय आहे?
टायगर.
ते आणि मधून
मँगो
अंजू फोटो काढू तुझा इथं.
मी केस बघते, मी ते घाटकोपर स्टेशन बघते.
ए तिकडे कुठे घाटकोपर स्टेशन आहे?
ए इथं कुठे घाटकोपर स्टेशन आलं? ए
तिकडे घाटकोपर एअरपोर्ट आहे डायरेक्ट.
अरे एअरपोर्ट आहे ते.
एअरपोर्ट आहे.
ही बघा, एअरपोर्टला घाटकोपर स्टेशन करून टाकलं हिनी या पोरीनी.
अरे नाही, बघ ते ना, ते मला वाटलं घाटकोपर स्टेशन आहे मेट्रो जवळ.
अरे घाटकोपर स्टेशनला माझ्या बिल्डिंग.
साकी नाका येते. तिथे बघ किती लँड के झालेत बघ, एरोप्लेन्स बहुत सारे आहेत.
बहुत सारे आहेत, बहुत सारे आहेत.
हा ना, असं ते हे पाहिजे होतं, दुर्बीण पाहिजे होती त्यांनी. आपण असं असं करून बघितलं.
तुझी फ्रेंड अशी कशी का?
हिंदी मीडियम मधली.
हिंदी मीडियम मधली आहे.
हे जरा पट्टा निकाल भाई भैया.
टायगर, ए नको भागूस, ये इकडं.
तुला घेऊन पळून जाईल तो.
बस इथं, बस इथं जरा बस. आम्ही इथं बसलोय आता जरा.
ओयो.
मटन झालं, मटन जिरलं.
ए बसला, बसू दे, बस बस.
आमचं मटण जिरलंय चांगलं आज.
आम्ही चिकन खाल्लं, आमचं चिकन पण जिरलं.
आणि टायगरचा पण मटण जिरलंय मस्त.
पाणी झालं.
आणि तुझं बटन जिरलं का?
अरे मी फुटबॉल खेळून आलो, माझ्या पायाला लागलंय लय. हे बघ माझी पॅन्ट, हे बघ.
हा,
तू अजून खराब करतोयस.
फुटबॉल खेळून आला बोलतोय.
अरे पण पावसाळ्यात व्हाईट पॅन्ट घालायचीच नाही.
फुटबॉल खेळून आलाय आणि तो परत त्याला आम्ही वरती घेऊन आलोय या दोघांना.
तरी पण खेळतोय तो अजून पण फुटबॉल.
आणि तरी तो अजून
मी
किती त्याला
फुटबॉल.
तर गेलोच नाही
फुटबॉलची एवढी आवड आहे
आणि तो फुटबॉल
खेळायला, बोललो
ना माझ्या भावाला,
कुठे?
पावसात मला नाही मजा येत.
नाही, पावसात फुटबॉल खेळायला लय मजा येते.
हा,
यांना काय माहितीये
अरे लय मजा येते.
माझ्या भावाला फुटबॉलची एवढी आवड आहे ना, तो अंगठ्याने फुटबॉल
लपाछुपी आणि भोवत्याशिवाय. हा
हे लपाछपी बोलतोय.
खेळतो.
यांना काय खेळ माहितीये लपाछुपी आणि भोवत्याशिवाय.
हा ना, अरे पावसात फुटबॉल खेळायची भिजून भिजून लय
मग
गोटे खेळलाय का?
मस्त मजा येते.
हे वैभव बस खाली, तो बसलाय तर.
टायगर
त्याला सूरपारंब्या विचार.
फुटबॉल मध्ये पोरांनी आमच्या ट्रॉफी घेऊन आलेला आहे.
सुरपारंब्या खेळतो बाय, मला आवडतं सुरपारंब्या.
तू काय मच्छर मारती मरू दे.
आम्ही न जेवता आलोय वरती
तुम्हाला चावला आम्हाला नको चावला.
आणि न जेवता आलाय.
काकी डिश मारताय ना.
वैभ्या कसा पोपट झालाय बघ.
नाही हो, मी वैभवच आहे, पोपट नाही.
वैभव पोपट झालाय.
Very intelligent bro, very intelligent.
आधी हो कासव झालाय.
Very.
ए माग जाशील हा तसंच. 70 फूट, 70 फूट आहे खाली पूर्ण.
नाही जाणार. आपण या बिल्डिंग मध्ये पण जाऊ शकतो.
मला व्ह्यू लय आवडला, काय पण बोल. मला ना मी थांब, दाखवते.
बिचारी. अरे इकडे काय, तिकडे कुठे चालली?
जाशील नाही तर डायरेक्ट. हे बघ अंजू, तू ते बघ, ते दगडी आहेत ना, तिथे उभी राहा, तिथून सगळा व्ह्यू दिसतो नीट.
मी जरा असं केलं डायरेक्ट.
जा.
मग मी तेच दाखवते.
ती जाईन उडून.
नाही नाही, जा जा
काय बोललास?
उडून जाईल.
उडून जाशील रे.
मी नाही उडून जाणार.
जा जा जा.
ए नको अंजू, साप बी असेल.
अरे जा ना, एवढं काय
ए नको
नाही साप
लगेच साप.
अंजू, मी जाते थांब. अंजू नको जाऊस. अंजू वाघ असेल
गप ग. येऊ. हे बघ वाघ बसलेत, 1 2 3 बसलेत.
खाली बघ. ए कॅम्पे, मी येते, जाऊ दे. ए झाडावर चढ.
गप ग.
नीट काढ अंजू एकदम, तिथून जा पुढे जा, तिथे काय गोलबिल नाही.
एक
ए बाबा नको जास्त पुढे जाऊ अंजू.
अरे नाही.
ए बाबा ए बस. अरे मी काढला असता ना व्यवस्थित. बस.
हा बस झालं झालं, बस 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 बस.
कसं वाटतंय तुम्हाला आता फिरून?
आम्हाला एकदम लय भारी वाटतंय आणि आम्हाला मच्छर एवढी मस्त चावतायत ना, गुदगुले होत आहेत अशा अशा.
गुदगुले होत आहेत.
हे काय एक मच्छर मारते, शी, इथे तिकडं मच्छर.
ही मच्छर मार.
ते मस्त वाटतंय, टायगरला दम लागलाय फक्त.
एवढे मच्छर मारले की एक भाजी होईल मच्छरांची. भाजी करायला जमा करते ती मच्छर.
वैभव, तुला काय बोलायचंय?
मस्त वाटतंय, पण टायगरला खूप खूप दम लागलाय वर चढून.
दम लागला त्याला.
थकलाय.
म्हणजे ते रक्त येत आहे का?
लागलेला मला एकदा करंट.
हे बघा, हे दोघं बिझी आहेत.
आणि त्या दोघांना ते काय नाही.
ओ, तुम्हाला कसं वाटतंय फिरून?
त्याच्या गँगस्टर सीट मध्ये वन मध्ये तो आहे.
सुमित दादा, तुम्हाला कसं वाटतंय फिरून?
आम्हाला खूप मस्त वाटतंय फिरून.
हा आपण
हो.
हो खूप.
तो विमान आला तिकडे चालतोय. आणि विमान बघ कसं चालत चालत आलाय.
अरे हा कसं काय माहिती?
दिसत नाही एवढे का, पण इथून आपल्याला दिसत बरोबर.
नाही दिसत आहे, ब्लर दिसतंय का ते?
हा फोटो मध्ये धुकं धुकं आहेत. आणि तो
मध्ये रक्तच नाही.
रक्त मी
यांचं जरा बघा चर्चा चालू आहे.
हा काय
कशावरून चर्चा चालू आहे तुमची?
आम्ही तिथं एअरपोर्ट बघतोय आणि मी तिला म्हणते तो इंटरनॅशनल आहे आणि ती म्हणते नाही तो डोमेस्टिक आहे. त्याच्यावरून आमचं चालले चर्चा. आणि ते बघ ना कसे भारी चाललेत, किती फास्ट फास्ट. असं वाटतं आता पण जाऊया ना विमानात.
अगं, इथून दिसणार नाही ग ते.
हे पण विमानात बसल्यावर किती भारी फिलिंग येते माहितीये का.
झूम कर ना तिकडं,
तू गेली ना? अरे नाही
मी पण
एअरपोर्टला झूम कर.
होते, नाही होते.
गेलेले,
ये टायगर,
झूम नाही होते.
माझ्या टायगरला घेऊन जायचंय विमानातून, पण नेऊ का ग कुत्र्यांना घेऊन जाऊ देत नाही. ए समीर कुठं चालला?
यो मी इकडे या सगळ्यांनी.
ए, इकडे या, इकडे छान आहे. हे बघा, दादा कुठे घेऊन आलाय. वा वा, हे मला माथेरानवानी फिलिंग येते. हा,
नंतर यायचं. ए पण इथं सेफ्टी नाहीये बरं का, एवढी बिवडी असतात. हा
हे मला माथेरानवानी फिलिंग येते. आम्ही गेलेलो माहिती माथेरानला, सेम.
हा माथेरानला असं आहे, किती छान वाटतोय इथं डोंगर बघ, वाव किती छान वाटतंय ना, हिरवं हिरवं एकदम सगळं
हा, मस्त वाट. मग तेच तर बघत होती मी. हा, हे बघा.
समीर, तिला
इथलं.
अरे मी काय बोलतो, खाली जाऊया काय बिल्डिंग मध्ये?
माथेरानची फिलिंग येते.
इकडून तिकडचा सगळा व्ह्यू दिसतो.
नको नको त्या बिल्डिंग बिल्डिंग मध्ये नको बाबा सगळे.
अरे काय माहितीये का त्या बिल्डिंग मध्ये काय नको
कुत्रे सोडतात ते वॉचमॅन कुत्रे सोडतात तिकडून.
नाही सोडत.
कुत्रे आहेत तिथं,
पहिले खूप सोडायचे तर डायरेक्ट पोरे पळतात.
काय रे, हे बघ ते पोरं आहेत बघ,
ए, आपण माथेरानला गेलेलो.
पण गेले तिथं माणसं गेले, पोरं गेले तिथं.
इकडून पूर्ण तिकडचं सगळं दिसतं.
फक्त बिल्डिंगच दिसणार आहे, बाकी काय हे तर इथून
हा
अरे चल ना, तुला काय
दिसते ना.
हे वैभव, आपण माहिती माथेरानला गेलेलो,
आता यांचा प्लॅनिंग चाललाय की आपण
हा हा
तो पण असंच वाटत होता ना.
तिथे जाऊया, त्या ज्या बिल्डिंगीचा अर्धवट
एवढ्या बिल्डिंग थोडी होते तिथं.
अरे बिल्डिंगचं नाही बोलत मी.
कामं राहिलीत ना अर्धी, तर तिथे जाऊया बोलतायत.
हा जंगल तर भरपूर साईड आहे ना पूर्ण.
बघूया चला पुढे जायचं का नाही ते विचार चाललाय. ती पोरं तिथं गेलीत काय?
अहो ते सबस्क्राईब आहे आपले, काय करताय बघा.
अच्छा सबस्क्रायबर आहेत काय? हा ते बघा, हाय काय, ए हाय करा, हा ते बघा. <laughs> त्याच्यात घुसलेत ते आतमध्ये. आम्हाला बोलवतं तिथे या म्हणतायत, तिथं जाऊन बघूया चला.
काढ ना, कुठे काढायचं?
हा ग्राउंड बघ ना किती छान वाटतोय.
कृष्णनगरच्या पाठी ग्राउंड,
वाव, कसलं आहे ते?
stadium type
stadium type आहे, पण संघर्षनगरचं आहे का?
I guess. Sameer, ही आहे ना ही.
मिशनी आहे, तू बोलतो ना मिशनी आहे, मिशनी इथून आपण असं जातो मग असं इकडून आपण
आणि हे संघर्षनगर आहे पूर्ण. खाली या बिल्डिंग आहेत त्या, जे भांडूपचे SRA वाले आहेत ना ते ते सगळे इथे शिफ्ट केलेले आहेत.
शेट्टीला.
ते खाली मैदान कसलं आहे?
झोपडपट्टीची हे झाली ना तर ते लोकांना इकडे शिफ्ट केलंय.
ते आत्ता बनवलं मैदान. हे चल वरती जायला बनवतायत ते वैभ्या.
आणि हे त्यांना ग्राउंड खेळण्यासाठी त्यांनी केले वाटते. छान वाटतंय ना, किती मोठं आहे पण ते ग्राउंड. इथूनच इतकं मोठं, तिथं खाली गेल्यावर किती मोठं असेल.
इकडं बा.
पॅनोरॉमिक व्ह्यू दिसतोय यार.
हे नको समीर तिकडे जायला, रिस्क नाही घ्यायची जास्त. यश, तुला कसं वाटतंय तिथं जंगलात?
कुठं तिकडे
कसं गावच्या सारखं फिलिंग येतंय का? मस्त वाटतंय ना? सेम गावाला असं डोंगर आहे ना, जंगल रान एकदम भारी वाटतंय ना?
काय चांगला.
तो ना.
तुम्हाला कसं वाटलं इकडचा व्ह्यू पाहून नक्की कमेंट करून सांगा, कारण इथला व्ह्यू फारच छान आहे. मला तर फारच आवडलंय. बघा सर्वीकडे झाडी झाडी, जंगल, मस्त असं वाटतं गावालाच आलोय जसं काय. आणि उंच उंच इमारती इथून दिसत आहेत मस्तपैकी.
इकडं पण घर बनले पाहिजे, जंगल गायब झाला पाहिजे.
टायगर एक खुश आहे माझा. तिथून पण रस्ता आहे बरं का जायला, त्या तिथून आहे ना रोड आहे त्या जंगलामधून. जंगल वाटतं आपल्याला पण तिथे सगळी झाडी आहे. आता पावसामुळे कशी झाडी झालेली आहे ना, पण रस्ता आहे अजून मधून जायला तिथून असं.
समीर ब्रो, ते लोक जायला नाही खाली पडलं तर.
त्या बायका अजून फोटोच काढतात बघ.
आता आम्ही पुन्हा निघालो घरी जायला. दम लागली बाबलीला.
तू असं करशील तर खरंच चावेल.
तो फक्त वास घेतो,
हा तेच ना.
वास घेतो, स्मेल स्पेल. इकडे कुठे चालले तुम्ही?
वॉटरफॉल.
वॉटरफॉल इकडे कुठं आला? वॉटरफॉल पुढं आहे.
आहे तिकडे पुढं.
तो बोलत होता मागाशी एक पोरगा इथं जा आंघोळ करू, आंघोळ कर करतोय तो.
हाय इकडे.
अहो इकडे डबका आहे, बोलत होते
मग
हा डबकाय खालती कशी जाशील माहिती का घरी बसत बसत.
तुम्हाला.
तिथे असं असे सरकत सरकत जावं लागेल.
का अंजली, तुम्हारे पाय दर्द करतात का?
तर रात्री कळेल.
बिचारीला एक दिवस सुट्टी भेटली, तिला मी झोपून नाही दिलं.
कळेल.
म्हटलं चल चल, झोपलेली तिला उठून आणलं. म्हटलं जायचं जायचंय आपल्याला, टायगरला डोंगरावर घेऊन जायचंय.
फोटो काढ.